आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक कोकणी पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत. याला धोंडस, सांडण किंवा टोपातलं असं देखील म्हणतात. चवीला अप्रतिम लागणारी, करायला अगदी सोपी, झटपट तयार होणारी ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी करण्यासाठी इथे मी गावठी काकडी घेतलेली आहे. याला तवसा किंवा तार काकडीसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे जर गावठी काकडी नसेल तर जी रोजच्या वापरण्यातली हिरवी काकडी असते ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त लहान कोवळ्या ज्या असतात त्या घ्यायच्या नाही, अशा छान मोठ्या काकड्या घ्यायच्या. काकडीचं वरचं आणि खालचं टोक काढून घ्यायचं आणि त्याच्या साली सुरीने काढून घ्यायच्या. काही जण साल न काढता करतात, तसं केलं तरी सुद्धा चालेल. ही रेसिपी करण्यासाठी काकडी घेताना ती नेहमी गोड आहे की नाही हे चेक करून घ्यायची. इथे मी काकडी चेक करून बघते, माझी काकडी अगदी गोड आहे. जर काकडी कडू असेल तर रेसिपीची चव बदलते आणि ती चवीला तितपत चांगली देखील होत नाही. दोन्ही काकडीची साल काढून घ्यायची आणि त्या गोड आहेत की नाही हे चेक करून घ्यायचं. त्यानंतर काकडी किसून घ्यायची. मी काकडीच्या बिया काढून नाही घेतल्या. काकडी जून नसल्यामुळे त्याच्या बिया देखील अशा जाड कडक नाही आहेत. जर तुमची काकडी जून असेल, त्यामधल्या बिया जाड असतील तर त्या बिया काढून घ्यायच्या. दोन्ही काकड्या किसून झालेल्या आहेत. बरोबर 1.5 वाटी काकडी झालेली आहे. आता ही काकडी एका टोपामध्ये काढून घ्यायची आणि उरलेलं साहित्य घेणार ते एकाच वाटीने मापून घ्यायचं. एकाच वाटीचं प्रमाण ठेवलं, साहित्य प्रमाणात असले की रेसिपीसुद्धा अजिबात चुकत नाही, ती अगदी अप्रतिम तयार होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी खोबरं घ्यायचं आहे, 1 चमचा जिरं, पाव चमचा हळद घालायची आणि पाणी न घालता हे सर्व जिन्नस मिक्सरला सरसरीत फिरवून घ्यायचे. इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात पाण्याचा वापर नाही केलाय, सरसरीत असं हे मिक्सरला फिरवून झालेलं आहे. काकडीमध्ये तयार वाटण घालून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचंय आणि ते पाणी यामध्ये घालून घ्यायचंय. ही रेसिपी चवीला अगदी अप्रतिम होते. घरातले खातच राहते, नेहमी बनवायला सांगतील अशी चवीला अप्रतिम लागणारी पारंपरिक ही रेसिपी आहे. त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतलेला आहे. मी अजिबात वाटी बदली नाही केलेली आहे. एकाच वाटीने सर्व साहित्य घेतले की आपली रेसिपी अगदी परफेक्ट तयार होते. हे गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाव चमचा मीठ घालायचे. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याला आणखी छान चव येते. हे सर्व मिक्स करायचे आणि आता गॅसवर ठेवायचं आहे.
हे शिजवताना गूळ वितळला की मिनिटभरच ते शिजवून घ्यायचे. जास्त अजिबात त्याला शिजवायची किंवा उकळी काढायची गरज नाही आहे. एका कढईमध्ये 3 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. तूप हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं. त्यानंतर बारीक रवा घ्यायचा आहे. तुम्ही तांदळाचा रवा असतो तो सुद्धा घेऊ शकता. पूर्वी तांदळाचा रवा वापरून ही रेसिपी केली जायची, पण जर तुमच्याकडे तांदळाचा रवा नसेल तर घरात तांदूळ असतात ते मिक्सरला सरसरीत रवा असे फिरवून घ्यायचे. या रेसिपीसाठी रवा भाजताना तो व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. तो अजिबात कच्चाही नाही राहिला पाहिजे आणि अजिबात जास्त भाजला देखील नाही गेला पाहिजे. रवा जर व्यवस्थित भाजलेला असेल तरच आपली ही रेसिपी अगदी परफेक्ट बनू शकते, नाहीतर रवा फुलणार नाही आणि रेसिपी हवी तशी परफेक्ट तयार होणार नाही. आता गूळसुद्धा इथे वितळलेला आहे आणि हलकीशी उकळी येऊ लागली. फक्त 1 मिनिटभरच आता हे शिजवून घ्यायचं आहे. यामधलं पाणी जे आहे ते अजिबात आटलं नाही पाहिजे, त्यामुळे गूळ वितळल्यानंतर फक्त 1 मिनिटभरच ते शिजवून घ्यायचं. तोपर्यंत रवा भाजून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला रवा जवळून दाखवते. असाच परफेक्ट आपल्याला रवा भाजला गेलेला पाहिजे. आता जे काकडीचं मिश्रण आहे ते यामध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की यामध्ये भाजलेले शेंगदाणे त्याची साल काढून घेतले ते घालून घ्यायचे आणि 2 चमचे वेलची पावडर घालायची. वेलची पावडर आणि शेंगदाणे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तुम्ही यामध्ये काजूगर सुद्धा घालू शकता किंवा काही जण सुकामेवा देखील घालतात, ते सुद्धा तुम्ही घालू शकता. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं, गॅस बंद करून घ्यायचे आणि यावरती झाकण ठेवून घ्यायचे. झाकण ठेवला की रवा वाफेवरती छान फुलला जातो. इथे मी एक टोप घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेते. तुम्ही केक टिन सुद्धा घेऊ शकता. तूप व्यवस्थित ब्रशने लावून घ्यायचे. तूप लावून घेतलं की जे तयार मिश्रण आपण यामध्ये घालणार ते अजिबात टोपाला किंवा केक टिन जो तुम्ही घ्याल त्याला चिपकणार नाही. आता हे सर्व मिश्रण यामध्ये घालून घ्यायचे आणि ते व्यवस्थित पांगून घ्यायचे. हा एक कोकणी पदार्थ आहे. याला बरीचशी नाव आहेत. काही ठिकाणी याला धोंडस बोलतात, काही ठिकाणी याला सांडण म्हणतात, तर काही ठिकाणी याला टोपातलं म्हणतात. अशी अनेकशी नावं या एका रेसिपीला दिलेली आहेत. वेगवेगळी करण्याची याची पद्धत आहे. मी तुम्हाला माझ्या घरात केली जाणारी पारंपरिक पद्धत करून दाखवलेली आहे. ही रेसिपी केली की त्याचा सुगंध खूपच सुरेख येतो. घरातलं वातावरण जे आहे ते अगदी दरवळून जातं. त्यामुळे पूर्वी दिवाळीच्या आदल्या दिवशी ही रेसिपी केली जायची आणि दिवाळीच्या पहाटे नाश्त्यामध्ये ही रेसिपी खाल्ली जायची. इथे मी एका वाटीने हे व्यवस्थित दाबून घेते आणि कडा ज्या आहेत त्या वाटीने दाबल्या नाही जाणार, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने त्या मी व्यवस्थित दाबून घेते आणि एक परफेक्ट असा त्याला शेप देऊन घेते.
आता इथे मी गॅसवरती एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. जर तुमच्याकडे असा लोखंडी तवा नसेल तर असा पत्रा असतो तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा ॲल्युमिनियमचा तवा असतो तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यावरती हे टोप ठेवून घ्यायचे आणि त्यावर झाकण ठेवायचे. झाकणावरती मी खलबत्ता ठेवून घेतले. तुम्ही कोणतीही जड वस्तू ठेवू शकता. गॅसची फ्लेम लो ठेवून 10 मिनिटांसाठी हे ठेवून द्यायचे. थंड झाल्यावरती तुम्ही बघू शकता आपोआपच त्याच्या कड्या ज्या आहेत त्या निघालेल्या आहेत. अगदी मस्त मऊसूद आपली रेसिपी तयार झालेली आहे. सुरीच्या सहाय्याने कडा त्याच्या मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे कुठेतरी ते टोपाला चिकटून राहिलं असेल तर ते सुद्धा ते निघून येईल. करायला अगदी सोपी, खायला अगदी चविष्ट लागणारी ही रेसिपी तयार झालेली आहे. कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. यावरती एक प्लेट ठेवून घ्यायची आणि हे सुलटं करून घ्यायचंय. थोडंसं असं टॅप करून घ्यायचंय म्हणजे अगदी सहज ते निघून येईल. तुम्ही इथे बघू शकता अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत आपलं धोंडस तयार झालेलं आहे. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. कट करतानाच तुम्हाला समजत असेल किती सॉफ्ट असं आपलं हे धोंडस किंवा सांडण तयार झालेलं आहे. घरच्यांना तुम्ही खायला दिलात तर अगदी आवडीने खातील, नेहमी करायला सांगतील, इतकी चवीला ही अप्रतिम होते. एक पीस मी तुम्हाला काढून दाखवते. जवळून तुम्ही बघाल तर अगदी परफेक्ट दिसायला सुद्धा आहे, जाळी सुद्धा अगदी सुरेख आलेली आहे आणि चवीला तर अप्रतिमच झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.